एका गावामधून एक पोरग मोठा अधिकारी अधिकारी होण्याचं स्वप्न पाहून पुण्यामध्ये शिक्षणासाठी गेला होता आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. आता जेव्हा तो पुण्यामध्ये गेला, स्पर्धा परीक्षेची तयारी करू लागला, तेव्हा त्याला वाटलं की आपण सुद्धा अधिकारी होणार आहोत आणि चांगला अभ्यास करून एक दिवस आपला पोस्ट सुद्धा मिळणार आहे. म्हणून त्यानं त्या ठिकाणी चांगला अभ्यास केला. पण मात्र चांगला अभ्यास करत असतानाच त्या ठिकाणी त्याची ओळख एका तरुणीसोबत झाली. आता तरुणीसुद्धा दिसायला सुंदर होती म्हणून त्या तरुणाला आवडली. दोघा जणांची स्पर्धा परीक्षा दरम्यान ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर झाल्यानंतर कधी दोघांना एकमेकांप्रती प्रेम झालं हे सुद्धा कळालंच नाही. जेव्हा त्या दोघांना एकमेकांप्रती प्रेम झालेलं होतं, दोघांनी एकमेकांचं नाव, गाव, पत्ता सगळं काही विचारलेलं होतं. आता हे दोघंजणं जे होते ते दोघंजणंसुद्धा वेगवेगळ्या जातीचे होते, वेगवेगळ्या धर्माचे होते. पण मात्र तरीसुद्धा दोघा जणांनी प्रेम हे जात पाहून होत नसतं, धर्म पाहून होत नसतं, म्हणून दोघा जणांनी एकसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता आणि नोंदणी पद्धतीनं लग्नसुद्धा केलं होतं. पण मात्र ही गोष्ट कोणाला सांगायची नाही, ना मित्र, ना परिवार, ना घरचे, ना बाहेरचे, कोणालाच ही गोष्ट सांगायची नाही. दोघा जणांनी फक्त नवरा बायकोसारखं राहायचं असं दोघा जणांनी ठरवलेलं होतं आणि दोघं जण नोंदणी पद्धतीनं लग्न करून नवरा बायकोसारखे सुद्धा राहत होते. पण मात्र बरेच दिवस दोघंजणं एकमेकांसोबत राहिल्यानंतर असे दोघंजण एकसोबत राहत असल्यामुळं एक दिवस ती जी तरुणी होती ती गर्भवती झालेली होती आणि गर्भवती झाल्यानंतर तो जो तरुण आहे त्यानं त्या तरुणीला सांगितलं की अजून आपण काहीही झालो नाहीत, मला अजून नोकरीसुद्धा लागली नाही, मी अधिकारीसुद्धा झालो नाही आणि आपल्या लग्नाबद्दल अजून कोणाला माहीत नाही. तू जर गर्भवती झाली किंवा बाळाला जन्म दिला तर आपलं नाव खराब होईल, लोक नावं ठेवतील. म्हणून त्यानं त्या तरुणीवर गर्भपात करण्यासाठी दबाव आणला आणि त्या तरुणीला गर्भपातसुद्धा करावा लावला. आता त्या तरुणीला सुद्धा वाटत होतं की तिचा जो नवरा आहे हा भविष्यात अधिकारी होईल, मोठी नोकरी लागेल, सुखाचं आयुष्य होईल. पण मात्र जेव्हा तो पोरगा साहेब झाला होता, त्याला नोकरी लागली होती आणि नोकरी लागल्यानंतर तो पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पी एस आय झाला होता. जसा त्याला पी एस आयची नोकरी लागली तसा त्याचा विचार बदलला होता आणि त्यानं थेट त्या तरुणीला सोडून द्यायचा निर्णय घेतला होता. पण मात्र जेव्हा त्या पोरीनं तरुणीनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यामधील विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये फलटण तालुक्यातल्या एका गावामध्ये बत्तीस वर्षीय तरुण या विश्रामबाग परिसरामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी दोन हजार वीसमध्ये आलेला होता आणि दोन हजार वीसपासून तो स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. त्याला पोलीस व्हायचं होतं, अधिकारी का व्हायचं होतं, म्हणून तो त्या पद्धतीचे स्वप्न पाहत होता. आता त्याच पद्धतीचे स्वप्न पाहत असताना त्याची ओळख त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या एका सुंदर तरुणीसोबत झाली आणि ओळख झाली की दोघा जणांनी लग्न केलं, कोणाला सांगितलं नाही, काही नाही. बरेच दिवस म्हणजे दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीसपर्यंत दोघं जण नोंदणीकृत पद्धतीच्या लग्नामध्ये राहिले होते आणि कोणालाही गोष्ट सांगितली नव्हती. पण मात्र जेव्हा दोन हजार पंचवीसमध्ये ते जे बत्तीस वर्षाचा तरुण आहे त्याला सरकारी नोकरी म्हणजे तो पी एस आय झाला होता, तेव्हा त्यानं त्या पोरीला सोडून द्यायचा निर्णय घेतला होता. त्यानं थेट त्या पोरीला सांगितलं की मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही, तुझी जात वेगळी आहे, माझ्या घरचे काय म्हणतील ते आपल्या लग्नाला मान्यता देणार नाहीत, तू एक काम कर, आपल्या लग्नाचा विषय सोडून दे, माझ्यासाठी दुसरे मोठमोठे स्थळं येत आहेत, असं त्यानं थेट त्या तरुणीला सांगितलेलं होतं. बघा, ज्या तरुणीला त्यांना सुंदर म्हणून पसंत केलं होतं, तिची सुंदरता पाहून तिच्यासोबत नोंदणीकृत पद्धतीनं लग्न केलं होतं, लग्न करून तिला गर्भवती केलं होतं, सगळ्या काही गोष्टी त्यानं करून केल्या होत्या. पण मात्र जेव्हा त्याला तिच्यासोबत लग्न करायचं होतं तेव्हा त्याला त्याची जात आणि तिची जात दोघा जणांमध्ये दिसत होती. त्याला सरकारी नोकरी लागली होती, म्हणून त्यानं त्या तरुणीला धोका दिलाय अशी तक्रार त्या तरुणीची होती. म्हणून तिनं तात्काळ जवळचं विश्रामबागचं पोलीस स्टेशन गाठलं, घडलेलं संपूर्ण प्रकरण पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तर तरुणीच्या तक्रारीवरून रीतसर तक्रार दाखल करून घेतली आहे आणि ज्या पद्धतीनं त्या तरुणीनं सांगितलेलं आहे ते खरंच खरं आहे का, त्या पद्धतीनं सगळं काही घडलेलं आहे का, या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस तपास करणार आहेत आणि आरोपीवर योग्य कठोर कारवाई करणार आहेत असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय. कोणी लग्नाचा आमिष देतं, कोणी नोकरीचा आमिष देतं, कोणी पैशाचा आमिष देतं, कोणी कशाचा आमिष देतं आणि अशा पद्धतीनं सगळं काही करतं. या घटना सध्या मोठ्या प्रमाणात वाढल्यात. नेमकं कशामुळं वाढल्यात, का वाढल्यात, याच्या पाठीमागं नेमकी काय काय कारणं आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.